शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी लढा आता अधिक तीव्र झालाय. नागपूर इथं सुरू असलेल्या आंदोलनात बच्चू कडू, राजू शेट्टी, वामनराव चटप आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी शेतकऱ्यांसोबत रात्रभर रस्त्यावर झोपून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आता राज्यातील प्रमुख शेतकरी नेत्यांचा थेट पाठिंबा मिळाला आहे. बहुजन विकास आघाडीचे नेते बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी, ज्येष्ठ शेतकरी नेते वामनराव चटप आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी नागपूर इथं आंदोलनस्थळी धडक देत थेट शेतकऱ्यांसोबत रात्रभर रस्त्यावर मुक्काम केला. या सर्व नेत्यांनी प्रशासन आणि सरकारला इशारा दिलाय की शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारलं जाईल. थंडीच्या रात्रीत शेतकऱ्यांसोबत झोपून त्यांनी एकता आणि संघर्षाचा संदेश दिला. आंदोलनादरम्यान नेत्यांनी सांगितलं की शेतकरी हा अन्नदाता असूनही त्याच्यावर अन्याय होतोय. दर कपातीपासून थकीत देयकांपर्यंत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. नागपूरमधील या आंदोलनामुळे राज्य सरकारवर दबाव वाढण्याची चिन्ह आहेत. शेतकऱ्यांनी या नेत्यांच्या उपस्थितीचं स्वागत करत जय किसान जय महाराष्ट्र अशा मोठ्या उत्साहात घोषणा दिल्या.